आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
तिसंगी येथील श्री केदार काळकाई मंदिरात श्री गुरुदेव जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान सामाजिक उपक्रमाअंतर्गत ग्राम स्वच्छता अभियान. तिसंगी श्री केदार काळकाई मंदिरपासून फरशीपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा झाडी गवत कापण्यात आले. अनंत विभूषित नरेंद्राचार्यजी महाराज रामानंदाचार्य पीठ नाणीजधाम आणि परमपूज्य कानिफनाथ महाराज पीठाचे उत्तराधिकारी यांच्या कृपा आशीर्वादाने सेवा केंद्र बिजगर, तिसंगी, कुळवंडी आणि आरती सेवा केंद्र वरवली येथील गुरुबंधू गुरुभगिनी मोठ्या संख्येने या ग्राम स्वच्छता अभियानासाठी उपस्थित होते. तुम्ही जागा, दुसऱ्याला जगवा या जगद्गुरूंच्या शिकवणीप्रमाणे तिसंगी गावच्या रस्त्याच्या दुतर्फा झाडी साफसफाई करण्यात आली. तिसंगी गावातील ग्रामस्थांकडून सदर उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. तिसंगी केदार काळकाई मंदिर गेटवर जगद्गुरू श्रीच्या नाम गजराने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदर स्वच्छता अभियानासाठी सेवा केंद्र अध्यक्ष श्री सुनील लाड, महिला सेवा अध्यक्ष सौ दीपाली भोसले, महिला तालुका सेवा अध्यक्ष खेड मनस्वी भरणे ताई, रत्नागिरी जिल्हा ब्लड इन नीड प्रमुख श्री महेंद्र भरणे, श्री भाऊ भोसले, श्री महादेव भोसले, श्री बंटी भोसले, ज्येष्ठ गुरुबंधू राजाराम भोसले, सुरेश भोसले, बाळाभाई भोसले, श्री आणि सौ मंदाताई दिलीप पार्टी, श्री संदीप पार्टी बिजगर, तसेच आरती सेवा केंद्र वरवली गावातील आरती सेवा प्रमुख श्री श्रीकांत यादव, श्री विजय आरवट, महिला सेवा प्रमुख रेखा गोरविले, सामाजिक उपक्रम सेवा प्रमुख श्री कृष्णा यादव आणि गुरुबंधू गुरुभगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा रीतीने गावात स्वच्छता अभियान राबविण्यात आले.
महाराज की जय. शिरोमणी गजानन महाराज की जय. जय जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय.
केदार कालकायचे गणपती बाप्पा.